सूत म्हणतात, त्यानंतर ही कथा शुकाचार्यांनी राजा परीक्षितीला ऐकवली. आता ही कथा मी तुम्हाला ऐकवितो, ऐका. आता मी तुम्हाला राजा परीक्षितीचा जन्म, कर्म व मोक्षाची कथा आणि पांडवांच्या स्वर्गारोहणाची कथा ऐकवितो. पाच प्रकारच्या शुद्धी दाखविण्यासाठी पंचाध्यायी कथा सुरू होत आहे. पितृशुद्धी, मातृशुद्धी, वंशशुद्धी, अन्नशुद्धी आणि आत्मशुद्धी. ज्याच्या ह्या पाच गोष्टी शुद्ध झालेल्या असतात त्याच्या ठिकाणी भगवत दर्शनाची आतुरता निर्माण होते. आतुरतेशिवाय ईश्वर दर्शन होत नसते. राजा परीक्षितीमध्ये ह्या पाच गोष्टी होत्या. ही गोष्ट दर्शविण्यासाठीच पुढील कथा सांगण्यात येत आहे. सात ते अकरा अध्यायात बीजशुद्धीची कथा आहे. बाराव्या अध्यायात परीक्षितीच्या जन्माची कथा आहे. भगवंताच्या भजनात आनंद वाटत असेल तर तहान भूक विसरली जाते. आत्माकार वृत्ती झाल्यानंतर देहाचे भान उरत नाही. कौरव पांडवांचे युद्ध संपले. अश्वत्थाम्याने विचार केला की मी पांडवांना कपटाने मारीन. पांडव जेव्हा झोपतील त्यावेळी मी त्यांना ठार करीन. अरे, ज्याचे रक्षण भगवंत करतो त्याला कोण मारील? देवाने झोपलेल्या पांडवांना जागविले व म्हटले की माझ्या बरोबर गंगा तीरी चला. पांडवांचा श्रीकृष्णावर केवढा दृढ विश्वास होता. कृष्ण जे सांगत ते पांडव करीत असत, प्रश्न सुद्धा विचारत नसत. पांडवांचा श्रीकृष्णावर पूर्ण विश्वास होता. पांडव स्वतंत्र नव्हते, कृष्णाच्या अधीन होते. आजकाल स्वतंत्रतेचा निराळाच अर्थ घेतात.
ज्याच्या जीवनात संयम आहे, जो परमेश्वराच्या अधीन आहे, तोच खरा स्वतंत्र होय. अशा पांडवांच्या कुळात परीक्षितीचा जन्म झाला. पांडवांना घेऊन श्रीकृष्ण गंगा तीरी आले. प्रभूने सांगूनही द्रौपदीची मुले आली नाहीत. त्यांची ती पोरबुद्धी ठरली गेली. ते म्हणाले, तुम्हाला झोप येत नाही तर तुम्ही जा, आम्हाला झोप येते म्हणून आम्ही येत नाही. आपल्याला जायचे असेल तर जा. परिणाम असा झाला की अश्वत्थाम्याने द्रौपदीच्या पाचही मुलांना ठार केले. दुःखात समज येत असतो. प्रभूला असे एखादे दुःख मागा की जेणेकरून आपली अक्कल ठिकाणावर येईल. जो सर्व प्रकारे सुखी असतो तो दीन होऊन प्रभूला शरण जात नाही. आज कृष्ण निष्ठुर झाले आहेत. द्रौपदीच्या अश्रूकडे पाहतही नाहीत. आज द्रौपदी रडत आहे, परंतु कृष्णाला दया येत नाही. एरवी द्रौपदीचे रडणे श्रीकृष्णाला सहन होत नसे. जेव्हा जेव्हा गरज होती तेव्हा तेव्हा द्रौपदीचे अश्रू पुसण्यास कृष्ण धावत येत असत. जीव सर्व प्रकारे सुखी होण्यास योग्य नाही. मनुष्याच्या हृदयात एक तरी दुःख असले पाहिजे की जेणेकरून माणसाला वाटले पाहिजे, भगवंताशिवाय मला दुसरा कुणी नाही. जय जय राम कृष्ण हरी.